गेल्या वर्षभरापासून पुण्यातल्या ससून रुग्णालय आणि तिथे होणाऱ्या गैरप्रकार सातत्याने समोर येत आहेत. ललित पाटील अंमली पदार्थ प्रकरण, वेदांत अग्रवाल प्रकरणात रक्ताच्या नमुन्यात झालेली अदलाबदल यामुळे ससून रुग्णालय गुन्हेगारांचा अड्डा झाल्याचे आरोपही विरोधकांकडून सरकारवर करण्यात आले. त्यामुळे ससून रुग्णालयात उपचारांसोबतच गैरप्रकार होत असल्याची टीकाही सातत्याने होते. ससूनमधला असाच एक गैरप्रकार सध्या समोर येतोय. ससूनमधून बेवारस रुग्णांना रात्रीच्या वेळी निर्जनस्थळी सोडून देत असल्याचा प्रकार सध्या समोर आल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे.
धक्कादायक म्हणजे येथील डॉक्टरच हा सगळा गैरप्रकार करत असल्यामुळं ससून रुग्णालयाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह तयार झाले. हे सगळं प्रकरण नेमकं आहे काय? ससूनमधून बेवारस रुग्णांना नेमकं कुठं नेलं जायचं? हा सगळा प्रकार कसा उघडकीस आला आणि ससून रुग्णालयावर आजपर्यंत कोणकोणते आरोप आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक महत्त्वाची आठवण, जर का तुम्ही आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करून घ्या. ससून सरकारी रुग्णालय असल्यामुळं राज्यभरातून गरीब रुग्ण इथे उपचारासाठी येतात. त्यासोबतच काही बेवारस रुग्णांनाही इथे एन जी ओ मार्फत भरती करण्यात येतं. त्याचप्रमाणे आस्क संस्थेचे दादासाहेब गायकवाडही अशा बेवारस रुग्णांवरही उपचार करण्यासाठी त्यांना ससून रुग्णालयात भरती करायचे. हे काम करत असतानाच त्यांना ससून रुग्णालयातील बेवारस रुग्ण गायब होण्याचा गैरप्रकार लक्षात आला. ज्या बेवारस रुग्णांना चालताही येत नाही, बोलता येत नाही, अशा रुग्णांना ससूनमधून भरती केल्यानंतर काही दिवसांनी जेव्हा त्यांची विचारपूस करण्यासाठी गायकवाड जायचे तेव्हा तो रुग्ण तिथं नसल्याचं त्यांना कळायचं. रेकॉर्ड तपासल्यानंतर संबंधित रुग्ण तेथून पळून गेल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाकडून देण्यात यायची. आता ज्या रुग्णांना पाय नाहीत, ज्यांना शरीराची हालचाली करता येत नाही, असे रुग्ण पळून कसे काय जाऊ शकतात याचं उत्तर गायकवाड यांना मिळत नव्हतं. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये पुण्यातल्या नारायणपेठ परिसरात एका सत्तर वर्षाच्या बेवारस रुग्णाला गायकवाड यांनी ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. त्या रुग्णावर ससूनच्या वार्ड नंबर चाळीस मध्ये उपचार सुरू होते. दुसऱ्या दिवशी गायकवाड त्या रुग्णाची चौकशी करण्यासाठी ससून रुग्णालयात गेले तेव्हा तो रुग्ण तिथून पळून गेल्याची माहिती त्यांना देण्यात आली. सत्तर वर्षाच्या या रुग्णाला नीट चालता येत नव्हतं, त्यामुळे असा रुग्ण पळून कसा काय जाऊ शकतो हा प्रश्न गायकवाड यांना पडला. म्हणून गायकवाड यांनी या प्रकाराची माहिती ससूनच्या सीएमओ ना देऊन सीसीटीव्ही फुटेज तपासण्याची मागणी केली. त्यावेळी पहाटे तीनच्या सुमारास ससूनमधील बार्बर कर्मचारी आणि डीएम कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी एका स्ट्रेचरवरून त्या रुग्णाला बाहेर घेऊन जात असल्याचं सीसीटीव्ही मध्ये दिसून आलं. तेव्हा याबाबतची तक्रार गायकवाड यांनी ससूनच्या डीनकडे केली. त्यानंतर रुग्णालयाकडून ती व्यक्ती कुठे गेली, त्याचं पुढे काय झालं याची माहिती ससूनच्या प्रशासनाकडून गायकवाड यांना देण्यात आली नाही. माहितीच्या अधिकारातही हा प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर देता येणार नाही याची माहिती उपलब्ध नसल्याचे गायकवाड यांना सांगण्यात आलं. तसंच त्या दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केल्याची माहितीही ससूनकडून देण्यात आली. पण या प्रकारानंतर ससूनमध्ये बेवारस वयोवृद्ध किंवा जखमींना भरती केल्यानंतर त्यांच्यावर पूर्ण उपचार न करता इथले doctor स्टाफच्या मदतीनं कुठेतरी सोडून देत असल्याचा प्रकार गायकवाड यांच्या लक्षात आला. त्यामुळे या रुग्णांना कुठे नेलं जातं, त्यांचं पुढे नेमकं काय होतं याचा छडा लावण्याचं गायकवाड यांनी ठरवलं. त्यासाठी त्यांनी एक सापळा रचायचं ठरवलं. या कामात त्यांनी
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रितेश गायकवाड यांची मदत घेतली. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये रितेश गायकवाड आणि दादासाहेब गायकवाड यांनी ससूनच्या बाहेर सापळा रचायला सुरुवात केली. रितेश गायकवाड रिक्षा चालक असल्यानं रोज रात्री रिक्षा घेऊन ससूनच्या बाहेर थांबायचे. तिथल्या रुग्णांना कुठे घेऊन जातात त्यावर लक्ष ठेवायचे. गेल्या तीन महिन्यात त्यांना असा कोणताही प्रकार आढळून आला नसल्यानं या गैरप्रकाराचा छडा लागत नव्हता. पण तरीही हे दोघं रोज ससूनच्या बाहेर सापळा लावत राहिले. अखेर बावीस जुलैला त्यांच्याही प्रयत्नांना यश आलं आणि बावीस जुलैच्या रात्री बारा वाजता यांनी आपली रिक्षा घेऊन ससूनच्या आउटगेट जवळ उभे होते. तेव्हा साधारण एकच्या सुमारास ससून रुग्णालयातील एक doctor बाईक घेऊन कुणाला तरी शोधत होता. रितेश यांनी ते बघितलं. काही वेळानं हा doctor रितेश जवळ आला आणि रितेश यांच्याशी बोलू लागला. एक पेशंट है, उसको छोडना है असं त्यानं सांगितलं. तेव्हा रितेश यांनी किधर छोडना है असं doctor ला विचारलं. पण doctor चं उत्तर ऐकून रितेश यांना धक्काच बसला. उसको दस से पंधरा किलोमीटर कहीं भी छोड दो, वहां से वो वापस ना आ सके असं त्याने रितेश यांना सांगितलं. त्यांच्या या उत्तरावरून ज्याच्यासाठी आपण तीन महिन्यापासून सापळा लावतोय त्याचा उलगडा होणार याचा अंदाज रितेश यांना आला. त्यांनीही लगेच कहा तक छोडना है उनको, उसके साथ कोई तो रिश्तेदार होना चाहिए असं डॉक्टरांना सांगितलं. तेव्हा तू नया है क्या, इधर पहिली बार आया है का असं डॉक्टरने रितेश यांना विचारलं. तेव्हा रितेश यांनी मी पहिल्यांदाच आलोय असं सांगितलं. तेव्हा doctor त्याला म्हणाला, आमच्या रिक्षावाला गावी गेलाय, त्याला सगळं माहिती आहे, पाचशे रुपये दिले की तो आमची कामं सगळी नीट करतो. तेवढ्यात रितेश यांनी त्याला विचारलं, असं तुम्ही रोज करता का आणि हे पेशंट कोण असतात असं doctor ला विचारल्यावर आम्ही बेवारस पेशंटला सोडण्याचं काम करत असून रोज किमान असे तीन पेशंट तरी आपण सोडत असल्याचं डॉक्टरनं सांगितलं. doctor सापळ्यात अडकत असल्याचं बघून रितेश यांनी त्या डॉक्टरांना त्यांचा नंबर दिला आणि सांगितलं, ऐसा काम होगा तो मुझे फोन कर देना, मैं कर दूंगा असं रितेश त्या डॉक्टरांना म्हणाला. त्यानंतर त्या डॉक्टरने रितेश यांना फोन करून रिक्षा गेट नंबर एक मधून आत आत असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ अंधारात त्यांना रिक्षा थांबवण्यास सांगितलं. साधारण रात्री दीड वाजता ससून रुग्णालयातील नवीन अकरा मजली बिल्डिंग मधून एक doctor स्ट्रेचरवरून दोन्ही पाय नसलेल्या एका रुग्णाला घेऊन आले आणि त्यांनी त्यांना रिक्षामध्ये ठेवलं व त्यानंतर रितेशला रिक्षा त्यांच्या पाठीमागे आणायला सांगितली. pune रेल्वे स्टेशन मार्गे रुबी हॉल, शादल बाबा दर्गा रोड असं करत त्यांनी आपली बाईक विश्रांतवाडी पोलीस स्टेशन जवळच्या मेंटल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडच्या कडेला थांबवली. तिथल्या एका वडाच्या झाडाखाली अंधारात त्या रुग्णाला सोडलं आणि रितेशला पाचशे रुपये देऊन ते दोघेही तेथून निघून गेले. त्यानंतर रितेश यांनी रात्री दोन वाजता हा सर्व प्रकार गायकवाड यांना सांगितला व त्यानंतर या सर्व गैरप्रकाराचा उलगडा झाला. तुम्हाला काय वाटतं, या गैरप्रकाराबाबत कोणाकोणाला अटक व्हावी? तसेच ससून रुग्णालयाच्या प्रशासनाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि अजूनही आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा.